संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा.
काकाचं विदुर काका किती परम भक्त होते भगवंताचे. ती कथा आपली राहिली होती, तिला थोडं टच करू एकदा. आता विदुर काकाला ज्यावेळेस दुर्योधनाने हस्तिनापुरामधून महाराज हकलून दिलं, त्याच टायमाला काहीच नाही, धर्म पांडवांनी सगळ्यांनी सांगितलं, अर्जुन नकुल सहदेव भीम, का आमच्याकडे जे काही असेल ते सगळं तुम्हाला देतो, पण तुम्ही जाऊ नका कुठं, कारण प्रत्येकाला 1225 वाडी एक एकाच्या वाट्याला होती. पण त्यांनी त्याच्यापैकी मला काहीच लागत नाही. आणि थोड्याच अंतरात तिथून एक कुटिया केली आणि त्या कुटियामध्ये अखंड कृष्ण भगवंताचं भजन, आणि त्या भजनामध्ये विदुर काका आणि विदुर काकाच्या असणाऱ्या पत्नी, काय नाव तुम्ही म्हणशाल, एवढ्या पंचायत कोराला तुला आणलंच काय सांग, तुला काय सांगायचं, सोलोबा काकी. आणि कधीतरी आपल्या घरी येईल का भगवंत, आपल्या गरिबाच्या झोपडीत येईल का? काय येणार नाही महाराज. अंतःकरणात जर शुद्ध भाव असेल ना तर नक्कीच येणार. 12 वर्ष झाले, 13 वर्ष झाले, उपवास चालू होता, फक्त फळं. आपल्याकडे कधी कधी असं आहे 12-13 वर्षापासून बरं का, देव आपल्याला भेटावं याच्याकरता फक्त उपवास होता, अखंड भजन होतं. पण एक दिवसाचा प्रसंग, दुर्योधनाकडे कृष्ण भगवंत येणार म्हणल्यानंतर असं स्वागत करून ठेवलं, जिकडे तिकडे फुलं. आज कसं वा, खरंच दिवाळी झाली बरं का आपल्या या भागवताची. हा वेणुनाथ गुरुजी काय नंबर एक वातावरण केलं. खरं तर अंचलगाव नगरीतील या सगळ्या मंडळीला जाधव पाटील परिवाराला परत एकदा महाराज शतकोटी वंदन करतो. पाहण्यासारखा सोहळा झाला आता हा. आणि असं सगळं लाईटिंग नव्हती त्या काळात, अंदाज लावा, फुलं असतील, हा दिवे, सगळं असं दिवे, सगळं काही स्वागत, त्यांनी स्वागताची तयारी केली, भोजन असेल, सगळं काही केलं. देव येणार म्हणल्यानंतर उद्धवजी सोबत होते आणि देवानी आणि उद्धवने काय करावं, दुर्योधनाचे तिथं आले तर खरी राजदरबारात, जिकडे तिकडे स्वागत, सगळे लख असा प्रकाश, सगळं काही होतं, पण अंतःकरणात भाव नव्हता.
ज्यावेळेस महाराज साक्षात भगवंत किंवा वारकरी साधू संत आपल्या घरी येतील ना, त्या पद्धतीनं तेवढं प्रेम आणि भाव जसं आज या 4-5 दिवसापासून दिसून आलं. अंचलगाव नगरीत आमच्या गणेश भाऊकडे अंतकरणातला भाव आणि प्रेम हे महत्वाचं. पण तिथं नेमकं असं झालं, दुर्योधनाकडे त्याच्या पैकी उणीव भासली, उणीव भासली. तिथं लक्षात आलं देवाच्या, देवाच्या काय लक्षात येत नव्हतं महाराज. सांगितलं सिंहासनावर बसा, पण काय तयारी करून ठेवली, त्याच्या खाली विचू सर्प. कारण देव बसले का त्यांना, अरे देवानंच निर्माण केलेलं आहे सगळं, देवाला काय परिणाम होणार होता. पण देवाच्या लक्षात आलं, न सांगता तुम्हा कळवे अंतर विश्व विश्वभर परिहरचे न लगे. सगळं देवाला कळत होतं आणि सांगितलं भोजन तरी करा, जेवण तरी करा दोन घास. पण कसं करून ठेवली तयारी, त्या जेवणामध्ये विष घालून ठेवलेलं होतं. सांगा बरं का, करून ठेवलं सगळं पाहून चार, पण अंतःकरणात भाव नव्हता. देवाला तेही लक्षात आलं. रथामध्ये मिरवणूक होणार, पण सुलभा काकीने सांगितलं देव आपल्या घरी येईल का, देव आपल्याला पाहिल का, एवढी गर्दी राहणार आणि त्या गर्दीत आपल्याला आपली भेट होईल का. विदुर काकांनी सांगितलं, काकी आपली जरी भेट नाही झाली ना, त्या रथात बसल्यानंतर कमीत कमी तो तरी आपल्याला पाहिल ना, कमीत कमी तो तरी आपल्याला पाहिल. रथात मिरवणूक चालू झाली तिथं, आणि त्या मिरवणुकीच्या टायमाला सुलभा काकीना बघा बरं का, किती भाव किती प्रेम, दोन्ही हात वर करायचे, देवा अरे थोडं तरी इकडे बघ. देव जायचे पुढं आणि असं करता, देवा थोडं तरी बघा इकडे, थोडं तरी, असे उंच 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 हात करायचे. हे देवाप्रती प्रेम होतं. सुलभा काके उंच उंच हात करत होत्या आणि देव इकडे पाहायचे तिकडे पाहायचे, पण न कळत पाहिलंय, पण पाहून न पाहिल्यासारखं केलं. एक पल तक इधर देखो, पण नाही. सुलभा काकीच्या लक्षात आलं, देवाने पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं केलं. सरळ गेले सरळ गेले आणि एवढं करता आता अपेक्षा संपले का दर्शन होत नाही आपलं, आता दर्शन होत नाही. आणि याच परिस्थितीत तिथं विदुर काका तिथं होते आणि दुर्योधनाने सांगितलं, देवा थोडं तरी जेवा, संत भोजन करा. नाही करायचं, मला विदुर काकाच्या घरचं निमंत्रण आहे म्हणे. आणि विदुर काका तिथं आपल्या घरी, मी तर कुठलीच तयारी करून नाही ठेवली बा. गणेश भाऊ, मी कुठलीच तयारी करून नाही, देव डायरेक्ट म्हणे आपल्या घरी. आता करायचं तो काय करायचं, कसं करा काय करा, धावपळ करत निघाले आपल्या घरी. आता देव येणार. आणि तेवढ्यात महाराज उद्धव, आणि कारण तिथं पाहुणचार न झाल्या कारणाने म्हणजे काय त्या विदुराच्या घरी खायला दाणे नाही परिस्थिती, हाकलून लावलं म्हणे आम्ही त्याला. काय परिस्थिती तिथं, इडं संत भोजन सोडून त्याच्या घरी चालले का म्हणे. आता असं म्हणल्यावर, कारण देवाला असं भक्ताला जर बोललं तर देवाला आणखीनच राग येतो. आणि लगेच उद्धवाला सांगितलं, उद्धवजी
उद्धवजी चलो विदुरा, उद्धवजी चलो विदुरा,
उद्धवजी चल विदुरा घर जावे, शबरी खेबेरी सुदामजी चावल, रुचि रुचि भोग लगा, चल विदुरा घर जावे.
आणि त्याच टायमाला महाराज सुलभा काकीच्या घरी झोपडीत कुठं बसावं कुठं नाही, काय करा सुलभा काकीने, कारण कुठलीच तयारी न केल्यामुळं. मला सांगा, अचानक कोणी महाराज मंडळी आपल्या घरी येतील आणि कुठलीच तयारी नाही, काय सुचल का आपल्याला? तसं सुलभा काकीचं झालं. सुलभा काकीनं देवा देवा इथं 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 बसा, तो पाठ घेत नाही नाही इथं इथं, सगळ्या अंगणात फिरवलं गुरुजी, सगळ्या अंगणात इथं नाही नाही इथं इथं बसा. असं करता करता स्वतः आपण त्या पाटावर बसली, देव खाली बसली. बघा आता देवाला काय द्यायचं काय नाही लक्षातच आहे ना. केळी होती, केळी आणली, केळीचा आता त्याच्यात नेमका आतला गाभा स्वतः खायला लागले. आणि ते केळीचे साल आहे ना जगाच्या मालकाला, आणि तरी देव सुद्धा आवडीने खातोय केळीचे साल. आणि तेवढ्याच विदुर काका इकडून तिकडून आले, ते काका म्हणायला लागले माझ्या अगोदर कसं काय देव घरी? बरं घरी आले आणि पाहायलाच लागले. बाहेरून अशी गंमतच पाहत होते, काकी आतला गाभा खाते, पाट देवाला द्यायचा तर स्वतः पाटावर बसली. बरं आहे का? आणि जवळ आल्यानंतर सांगितलं, देवा मी लाडू आणले होते, पण लाडू खाल्ला, पण सांगितलं या लाडूमध्ये ज्या केळीच्या सालामध्ये जे प्रेम होतं, भाव होता ना, तो या लाडूत नाही म्हणे. आणि विदुर काकाने काय करो, देवा अरे केळीची साल खातोय, गळ्याला मिठी मारली. कित्येक दिवसाची वाट बघत होते, आम्हाला वाटलं आम्हाला गरीबाला भेटणारच नाही. आणि सुलभा काकीच्या डोळ्यातून पाणी आलं. देवा अरे रथात होता, मिरवणूक चालू होती तुझी, त्याच टायमाला मी दोन्ही हात उंच उंच केले रे देवा, आता तरी बघशील, पण देवा एक वेळेस तू पाहिलं आणि पाहून नाही पाहिल्यासारखं असं का केलं रे देवा? तर देवाने सांगावं, काकी काकी मी असं खुणवलं तुला, काकी तू घरी जा, मी माघारी येतो. बघा लक्षात येईल का? काकी तू घरी जा, मी मागून लगेच येतो पाठीमागून. आणि त्याच वेळेस महाराज डोळ्याला पाणी आलं, स्वतः जगाचा मालक समोर उद्धवची आणि विदुर काकाची भेटही त्या ठिकाणी झाली. आणि विदुर काका म्हणायला लागले, उद्धवजी तुम्ही भाग्यवान आहात, देवाच्या जवळ आणि सोबत आहात, माझ्यापेक्षा तुम्ही भाग्यवान आहे म्हणे, का देव रोज तुमची आठवण करत आहे. आपण बोललो ना, आपण देवाची आठवण करतो याच्यात नवल नाही, देवाने कधीतरी आपली आठवण केली पाहिजे. आपण देवाचं भजन करतो याच्यात नवल नाही, कधीतरी देवाने आपलं भजन केलं पाहिजे. हे भक्तीचं टोक आहे.
इथं परत म्हणावं लागन, कौन कहते हैं भगवान आते नहीं, आप मेरा जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम राम जानकी वल्लभं, राम राम जानकी वल्लभं. एकदा टाळी वाजवा. कौन कहते हैं भगवान खाते, बेशबरी जैसे खिलाते नहीं. उपवास केला महाराज एवढे दिवस, 13 वर्ष. इकडे एक एकादश जड जाते कधी कधी. बरं एकादशी बी काय मग असं आहे का? फराळाची बी आहे का? बाबा मी एक जण तर असं पाहिला, किलोभर शब्दाने एका टायमाला हाना का हवं एका टायमाला. बरं शिंकलं तर नाकातून शेंगदाणा बाहेर आला, इतकं हाणावं का? त्याला काही लिमिट आहे का नाही मला? काही काही लय अवघड काम आहे, त्याला भाव लागतो. मला सांगा, शबरीची त्याला कुठली जातही लागत नाही, कारण उच नीच काही नाही भगवंता. आणि ते इष्टभाव भक्ती देखून या दाशी पुत्र कन्या विदुराच्या भक्षे आणि दैत्य घरी रक्षे चर्म रंगू लागे रोहिदास संगे कबीराच्या मागे शेलेविने सजन कसा विकू लागे माळा सावत्यास नरहारी सोनार घडू फुंकू लागे चोखामेळ्या संगे नामयाची जनी सवेवेची झाडी धर्म घरी पाणी. इथून तिथून यादी बघा, कुठली जात पात धर्म नाही, फक्त अंतकरणातला भाव. शबरी मातेची जात पाहिली का अंतकरणातला भाव पाहिला? बघा ना महाराज.
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
दुर्योधन का मेवा त्यागो. साध विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे
सबसे ऊंची प्रेम सगाई.